जावदे तर्फे बोरद येथील एकाच रात्री सहा घरफोडी, चोरांना पकडण्याचं पोलिसांपुढे आवाहन. चोरट्यांनी दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज केला लंपास. शहादा तालुक्यातील जावदे तर्फे बोरद येथील एका घरातून अज्ञात चोरट्यांनी मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास एक लाख सव्वीस हजार रुपयांचे सोने, चोपन्न हजारांच्या चांदीची दागिना व सत्याऐंशी हजार रोख असा एकूण दोन लाख सदुसष्ट हजारांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जावेद तर्फे बोरद येथील गोविंद सिंग फैजू सिंग गिरासे यांच्या घरातून मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास सत्याऐंशी हजार रुपयांची रोख रक्कम, चोपन्न हजारांच्या सोन्याच्या अंगठ्या, छत्तीस हजार रुपयांची सोन साखळी व चोपन्न हजार रुपयांचे चांदीचे शिक्के असा एकूण दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. म्हसावद पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील करत आहेत. Bedhadak Mi Marathi News.